Amit Shah उद्या रायगडच्या दौऱ्यावर आहेत. किल्ले रायगडावर शहा छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहेत. यावेळी त्यांना त्यांना सुनील तटकरे यांनी आपल्या घरी जेवणासाठी निमंत्रित केलंय. मात्र शहा जेवायला जाणार म्हणजे पालकमंत्रीपद तिकडे जाणार असं होत नाही, असं सूचकपणे गोगावले म्हणाले. पाहूया.
जेवायला गेले म्हणजे काय झालं अशातला भाग होत नाही, त्याच्यामुळे तशी काही काळजी करायचं कारण नाही.
ते रायगडला न्याय मिळेल असं मला वाटतं आणि तो आमच्या बाजूने मिळेल. वेट अँड वॉच, कारण उद्याच्या नंतर मला असं वाटतं रायगडचं पालकमंत्रीपद भरतशेठच्या रूपाने घोषित करेल असं मला निश्चित वाटतं.
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah रायगडच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि विशेष म्हणजे सुनील तटकरेंनी शहांना जेवायला घरी निमंत्रित केलंय. त्यामुळे पुन्हा रायगडच्या पालकमंत्रीपदावरून चर्चा सुरू झाली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंचं पालकमंत्री होणार की शिंदेंच्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंचा नंबर लागणार याची उत्सुकता आहे. तर Amit Shah तटकरेंच्या घरी जेवायला जाणार म्हणजे पालकमंत्रीपद तिकडे असं होत नाही असं सांगून गोगावलेंनी आपला दावा कायम ठेवला.
बघूया ना आता, त्यांनी त्यांना सांगून त्यांनी स्टे दिलेला आहे, <clears throat> ते येत आहेत तर कदाचित सोडवतील असं दिसतंय. त्यांनी दिल्लीला त्यांना तिथे भेटून त्यांना निमंत्रण दिलं आणि त्या रस्त्यातच असल्यामुळे कदाचित त्यांनी ते स्वीकारलं असेल, पण जेवायला गेले म्हणजे काय झालं अशातला भाग होत नाही, त्याच्यामुळे तशी काही काळजी करायचं कारण नाही.
आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं. परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, सी एमला, दोन्ही डी सी एमला, नंतर त्या भागातले मंत्री यांना त्यांनी आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे.
पालकमंत्रीपदाचं वाटप झाल्यानंतर रायगडचं पालकमंत्रीपद दादांच्या राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना दिलं होतं. मात्र गोगावले आणि शिंदेंच्या शिवसेनेनं विरोध केला. वाद अक्षरशः हायवे जाम करून टायर जाळण्यापर्यंत गेला. अखेर मुख्यमंत्री फडणवीसांनी तटकरेंच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली. आता Amit Shah रायगडला येत असल्यानं पुन्हा नजरा पालकमंत्रीपदाकडे लागल्या.
रायगडवरती नेहमीच अन्याय झाला आहे, याने त्या मग Mahayuti असेल, महाआघाडी असेल, निश्चित न्याय मिळाला. पण आता रायगडला जाग आली असं मला वाटतं. मला असं वाटतं अमित शहाजी आता रायगडवरती आल्यावरती रायगडला न्याय मिळेल असं मला वाटतं आणि तो आमच्या बाजूने मिळेल, कारण आम्ही सगळे आशावादी आहोत. आणि म्हणून वेट अँड वॉच, कारण उद्याच्या नंतर मला असं वाटतं रायगडचं पालकमंत्रीपद भरतशेठच्या रूपाने घोषित करेल असं मला निश्चित वाटतं. छत्रपतींचा मावळा भरतशेठ आहे आणि भरतशेठच्या रूपाने पालकमंत्रीपद निश्चित मिळेल.
रायगड जिल्ह्यात एकूण सात आमदार आहेत. सात पैकी तीन आमदार शिंदेंच्या शिवसेनेचे तर भाजपचेही तीन आमदार आहेत आणि एक आमदार अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे आहेत. त्यामुळे पालकमंत्रीपद आम्हालाच हवं अशी भूमिका शिंदेंच्या शिवसेनेनं घेतली आहे.
परवाची ही भेट ही अतिशय वेगळ्या कारणासाठी आहे. छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी देशाचे गृहमंत्री त्या ठिकाणी येतात. त्यांच्या या भेटीचा कुठलाही राजकीय अन्वय होऊ नये, काढू नये अशी माझी विनंती.
की केंद्राचा एवढा मोठा माणूस एखाद्या पालकमंत्रीपदाकरता या गोष्टी करतील. तिथे योगायोगाने तटकरे साहेब एक खासदार आहे, तर खासदाराच्या घरी एखाद्या वेळेस त्यांच्या मतदारसंघात कार्यक्रम असल्यामुळे ते जेवणाला जात असतील, पण आमचे तिघही नेते हे सक्षम आहे पालकमंत्रीपदाच्या निवडा करण्याकरता. त्यामुळे मला नाही वाटत की एवढ्या मोठ्या नेत्याला आम्ही हा त्रास देऊ.
जसा रायगडच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न आहे तसाच प्रश्न नाशिकवरूनही. शिंदेंचे मंत्री दादा भुसेंचा दावा आणि नाराजीनंतर गिरीश महाजनांच्या पालकमंत्रीपदालाही मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महाजनांनाच पालकमंत्रीपद पुन्हा बहाल करण्यात येईल अशीही चर्चा आहे. पण त्या बदल्यात रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळणार का प्रश्न आहे.
घरी जाणं हे संस्कार आहे, संस्कृती आहे आपली. आणि माननीय अमितभाई जर तटकरे यांच्या घरी जात असेल तर एक आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये गोगावलेजी किंवा एकनाथजी किंवा आम्ही कोणी काही नाराज व्हायची गरज नाही, नाराज होणार नाही. त्यांनी सर्वच Mahayuti च्या नेत्यांना बोलवलं आहे घरी जेवायला आणि अमितभाईलाही बोलवलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं याच्यामध्ये पॉलिटिकल कुठलाही त्या ठिकाणी विचार करू नये.
विधानसभेच्या निकालानंतर सत्ता स्थापना, मंत्रिपद आणि खातेवाटप हे सारं काही अमित शहांच्या नेतृत्वातच झालं. मंत्रिपदाचाही तिढा शहांच्याच दरबारी निकाली निघालेला आहे. आता पालकमंत्रीपदाचा तिढा सुटून कोण पालकमंत्री होणार हे दिसेलच. Bureau report, T V nine Marathi, Raigad.